अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आयुष्यातील प्रारब्धाच्या भोगाने डोळ्यात भरून आले पाणी. आयुष्यातील प्रारब्धाच्या भोगाने डोळ्यात भरून आले पाणी. अशा वेळी अशा दुःखाचे पाणी थांबविण्यासाठी आले नाही स्वामी तुमच्या विना अन्य कोणी. त्यामुळे या जन्मात स्वामी मी तुमचाच आहे ऋणी. त्यामुळे या जन्मात स्वामी मी तुमचाच आहे ऋणी. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज आम्ही तुमच्यासाठी नेहमीप्रमाणे स्वामींचे संदेश घेऊन आलेलो आहोत. ज्यांच्या डोक्यावर प्रत्यक्ष ब्रह्मांड नायकाचा हात असतो त्याला मृत्यूचेही भय नसते. ब्रह्मांड नायकाची कृपा ज्याला प्राप्त होते त्याच्या आयुष्यात कसलीही चिंता नसते. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आयुष्य सुखकारक बनवायचे असेल तर महाराजांनी दाखवलेल्या मार्गावर चालणे महत्त्वाचे असते. स्वामींचे संदेश ऐकणे महत्त्वाचे तर असतेच, पण फक्त ऐकून ते सोडून द्यायचे नसतात, तर त्याची अंमलबजावणी करणेसुद्धा तेवढेच गरजेचे असते. चला तर मग स्वामींच्या गोड नामाने आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि महाराजांच्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, स्वामी आपल्याला सांगतात की कितीही संकटे आली पण तुम्ही सेवाभाव कधीही सोडू नका. सेवाभाव म्हणजेच सौख्य होय. कारण प्रश्न कितीही बिकट असो, परिस्थिती कितीही वाईट असो, ते सेवाभावानेच बदलतात. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुला आम्हाला पाहायचे असेल तर तुझ्या कर्माचा पडदा काचेसारखा स्वच्छ असावा, तरच त्यातून तुला आमचे दर्शन निश्चितच घडणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, थोडा धीर धर, ही पण वेळ जाणार आहे. वारा जसा त्याचा वाहण्याचा प्रवाह बदलत असतो तशीच तुझी वेळ पण बदलणार आहे. परिस्थिती देखील तुझ्यासमोर गुडघे टेकणार आहे. अरे, आलेली वेळ ही प्रत्येकाला आयुष्याचा धडा शिकवून जाते. त्यातून काय शिकायचे हे मात्र फक्त तुलाच ठरवायचे आहे. आणि ही वेळच तुला आपलं कोण आणि परकं कोण यातला फरक दाखवणार आहे.
बघून ठेव कोण कसं वागतो, पण तू मात्र कोणासोबतही वाईट वागू नकोस. तुझी वेळ आली की मग बघ एक एक जण कसा नमतो. अरे विश्वास ठेव, तुझा प्रत्येक दिवस चांगला येणारच आहे, पण ही वेळ खूप काही दाखवून जाईल. म्हणून वाईट वेळ येणंही खूप गरजेचे आहे. यामागून चांगली वेळ ही येणारच आहे आणि हे निश्चितच आहे. जसं दिवसामागून रात्र ही येत असते, पण तोपर्यंत पळत राहा जोपर्यंत तुझं ध्येय तुला मिळत नाही. अरे सगळं होतं या जगात, अशक्य असं काहीच नसतं. फक्त तू तुझ्या पंखात बळ ठेव. जिथे सर्व असमर्थ तिथे फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बाळा, आयुष्य जगताना कधी आनंद मिळणार तर कधी दुःख मिळणार, पण तू क्षणभराच्या आनंदासाठी कधी चुकीच्या मार्गावर जाऊ नकोस. वाईट दिवसात लाजू नकोस तर आनंदाच्या दिवसात माजू नकोस. असे तुझे मन म्हणजे एक मंदिर आहे जिथे आम्ही वास्तव्य करतो. बाळा, अभिमानाला कधी तुमच्या मनाच्या घरात प्रवेश करू देऊ नकोस आणि स्वाभिमानाला कधी मनाच्या घरातून बाहेर निघून देऊ नकोस, कारण अभिमान तुला कधीच प्रगती करू देणार नाही आणि स्वाभिमान तुम्हाला कधीच अधोगतीकडे जाऊ देणार नाही. बाळा, अपेक्षा जरूर बाळग, पण नाती व माणसं तुटणार नाहीत याची काळजी घे. अरे तू पैसा कितीही कमवलास तरी तुझ्या वाईट काळात तू जमवलेली माणसंच तुझ्या मदतीला धावून येणार आहेत. बाळा, चांगले विचार समजण्यासाठी खूप उशीर लागतो, पण एकदा समजले की आयुष्यभर लक्षात राहतात. स्वामी म्हणतात, एखाद्याला दुःख देऊन जर बाळा तू माझ्याकडे तुझ्या सुखासाठी प्रार्थना करत असशील तर ती प्रार्थना कधीच पूर्ण होऊ शकणार नाही. पण जर तू एखाद्या व्यक्तीला क्षणभरही आनंद देत असशील तर तू स्वतःच्या सुखाची अजिबात काळजी करू नकोस, त्याची जबाबदारी माझी आहे. आयुष्यात कोणतीही भरारी घेण्यापूर्वी स्वामींचं स्मरण करा, कारण भलेही तुमच्या पंखात लहान पाखराचे बळ असू देत, पण झेप मात्र गरुडाची असेल. स्वामींना अशक्य ते सर्व शक्य करता येते. बाळा, तू खूप त्रास सहन केला आहेस, परंतु यामागेही स्वामींची काही रचना असते. जेव्हा आपल्याला असे वाटते की माझ्याच वाट्याला हा त्रास, ह्या वेदना का, मी कोणाचं वाईट केलं नाही, मग माझ्याच बाबतीत असं का घडते, तेव्हा असा विचार करा आणि देवाचे आभार माना की देवाच्या प्रत्येक निर्णयावर मी आनंदी आहे, कारण त्याने मला वेदना सहन करणाऱ्यांच्या श्रेणीत ठेवलंय, वेदना देणाऱ्यांच्या श्रेणीत नाही. अरे, वेदना सहन करण्याच्या वेदना एक दिवस संपून जातात आणि तो सुखीही होतो, पण वेदना देणारा मात्र कधीच सुखी होऊ शकत नाही. म्हणून आलेला दिवस हा चांगलाच आहे, यामागे देवाची चांगलीच योजना आहे असे म्हणून प्रत्येक दिवस आनंदात जगा. कुणाबद्दल वाईट विचार करू नका, कुणाचे वाईट होऊ दे असं मनात आणू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझं मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कुणाशी काहीही बोलू नये. अशा वेळी मनातल्या मनात आमचं नामस्मरण करावं. एक लक्षात ठेव, तुझे स्वामी तुझ्यासोबत सतत असतात. आम्हाला आमच्या भक्ताच्या अस्वस्थतेचं कारण माहीत असतं. काही वेळा काही गोष्टी आम्हाला तुला शिकवायच्या असतात. बाळा, तू नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळातच तुझ्या अस्वस्थतेचे ढग विरून जातील. तुझ्या मनाला प्रसन्न वाटेल. अनेक प्रश्नांची उत्तरं अगदी सहजपणे तुला मिळून जातील आणि खूप काही तुला शिकण्यासही मिळेल. म्हणून बाळा, ज्यावेळी तुझं मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही राग काढू नकोस, कुणासोबत बोलू नकोस, कारण त्यावेळी तुझ्या बोलण्यामुळे कुणाचे मन दुखू शकते. त्यावेळी फक्त नामस्मरण करा. त्या अवस्थेतून बाहेर पडण्यासाठी फक्त नामस्मरण करा. बाळा, जर तुम्हाला आमचा आवाज ऐकायचा असेल तर जेव्हा तुझे मन शांत असेल तेव्हा तू आम्हाला हाक मार. तेव्हा तू आमच्या पावलांचा आवाज ऐकू शकतोस, आम्हाला जाणवू शकतोस. बाळा, कधी कधी तुला असे वाटेल की आम्ही तुझ्या प्रश्नाचे उत्तर का देत नाही, पण लक्षात ठेव, तुला होणाऱ्या वेदना ह्या आम्हालाही होत असतात आणि वेळ आली की आम्ही तुझ्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच देणार आहोत. बाळा, एक मार्ग बंद झाला म्हणून निराश होऊ नकोस. आम्ही तुझ्यासाठी नेहमीच सर्वोत्तम मार्ग दाखवतच असतो. काळजी करू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर त्याची पोचपावती म्हणून एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन संदेशामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.